आहेस, 32 वर्ष तुझ्या सहवासात आहे. श्रीकृष्ण म्हणतायत, अरे तुला जरी मी मित्र दिसत असलो तर ज्ञानदृष्टीनं पाहिल्यानंतर कळेल की कोण आहे ते. आणि जेव्हा कुरुक्षेत्राच्या त्या मैदानावरती भगवान श्रीकृष्णाने ते विराट स्वरूप दाखवलं आणि विराट स्वरूप दाखवल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, बघ माझं स्वरूप असं आहे की नैनम छेदंती शस्त्राणी, अध्याय नंबर 2 भगवद्गीता, नैनम छेदंती शस्त्राणी, ज्याला शस्त्र काटू शकत नाहीये, नैनम दहती पावका, ज्याला अग्नी जाळू शकत नाहीये, न चैन क्लेद यंत्यापो, ज्याला पाणी भिजवू शकत नाहीये, न शोषयती मारुता, ज्याला हवा सुकवू शकत नाहीये. आता हे काही लोकांना कळलं नसेल, पण हाच परमात्म्याचा बोध सांगताना आणि ती भगवद्गीता प्राकृत करून मराठीमध्ये दाखवली ती आमचे वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली. त्या माऊलींनी ती प्राकृत करून सांगितली, उलगडून सांगितली. माऊलींचा तो ज्ञानेश्वरी ग्रंथ उघडा, अध्याय नंबर 2 45 पासूनच्या पुढच्या ओव्या वाचा. हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशदू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया, हा प्रलयोदके ना पल्लवे अग्निदाहो न संभवे येत महाशोषू न प्रभवे मारुताचा. आता हे पण कळलं नसेल तर दासबोध उघडा. दासबोधमध्ये दशक नंबर 6, समास नंबर 2, समासाचं नाव आहे ब्रह्मपावन. त्यामध्ये 16 आणि 17 नंबरची ओवी आहे. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळीता जळेना, कालविता कालवेना अपे करुणी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. ज्याला घडवूही शकत नाही, दडवूही शकत नाही, जे पडतही नाही झडतही नाही, असं परब्रह्म, असा देव, असं माझं रूप आहे. मग अर्जुनाला सांगितलं, मग अर्जुनानं पाहिलं, मग अर्जुन बघा तुम्ही लक्षात घ्या, इथे भगवान श्रीकृष्ण शरीरानं उभे आहे, बरोबर? चांगलं लक्ष द्या, इथं शरीरानं उभे आहे, इकडे अर्जुन उभा आहे. अर्जुन दर्शन घेतोय आणि ज्ञान घेऊन झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना म्हणतोय, तुम्हाला पुढून नमस्कार, तुम्हाला पाठीमागून नमस्कार, बरोबर ना? मग आता इकडे श्रीकृष्ण उभे आहेत, जसं मी इथे उभा आहे समजा, आणि माझ्या पाठीमागे मी नाही आहे ना, रिकाम आहे ना पूर्ण, तरी पण भगवान अर्जुन म्हणतायत भगवान श्रीकृष्णांना की तुम्हाला पुढून नमस्कार, तुम्हाला पाठीमागून नमस्कार, तुम्हाला वर नमस्कार, खाली नमस्कार, दाही दिशेत नमस्कार. मग भगवान श्रीकृष्ण स्थिर एका ठिकाणीच उभे होते. मग दाही दिशेला नमस्कार जो घातला तो कुणाला घातला बाबांनो? कुणाला?
देव नटला.